चला ना मग आता जायचं का घरी शेळ्यांनो? आता सगळे आता मोर पण येऊन गेलेले आहे, सगळं झालेलं आहे. आता दिवस पण खूपच थोडा राहिलेला आहे. मग आपण जायचं का आता घरी? आता मला द्या ना सुट्टी जराशी तुम्ही. आता जरा सुट्टी घ्यावा म्हणतो. इकडं कसं ते वाघ बिबट्यांचं बी आहे इकडं. ते जास्त वेळ थांबावं नाही लागत, नाही तर ते येतात ना. खूप बिबट्या आहे इकडं. चला मग आता चालायचं का? हं? चालायचं का आता? बाद झालं चरायचं तुमचं, आता थांबून घ्या तुम्ही, आता थांबून घ्या, थांबून घ्या आता, बाद झालं आता. उद्या उद्या उद्याकडं काही ठेवा की तुम्ही सगळं आजच चरणार आहे का? एक तर चरायला क खूप कमी राहिलेलं आहे, तुम्ही कशाला एवढं टेन्शन घेत आहे? जाऊ द्या हो शेळ्यानो, जाऊ द्या. चला मग आता लवकरच चला. मोठा ब्लॉग झाला आता, हा तो खूपच मोठा ब्लॉग झालेला आहे शेळ्यांनो. प्रतिक्रिया तुमच्या खूपच महत्त्वाच्या आहे याला, आणि लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो. लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा आता, बघा काय आता निघायचं नावच घे ना या. चला ना शेळ्यांनो, बाद झालेला आहे चरणं आता, खूपच चरणं नका चरू तुम्ही आता. चला आता, आता जाऊ घराकडे आपण. मग आपली बी सुट्टी झाल्यावर मी पण जातो घरी निघून, मग तुम्ही पण जा घरी निघून. काय म्हणता, चालतंय का? चला आता किती वाजलेले आहे, आता खूपच टाईम झालेला आहे शेळ्यांनो. आता पावणे सहा वाजलेले आहे आणि पावणे सहा वाजलेले आहे, म्हणजे तो टाईम लय महत्त्वाचा आहे. आपण खूप लांब आहे, आपल्याला जायला खूप वेळ लागणार आहे, म्हणजे आपल्याला अंधार पडणार आहे. हां, त्याच्यामुळे चला लवकर. बा झाला आता. काय पोटं तुमच्या आज एवढे भरेल दिसत नाही मला. काय करणार आहे आता, गवतच नाही राहिलेलं आता, गवतच खूप कमी झालेलं आहे शेळ्यांनो. मग आता काय करणार आहे आपण सांगा बरं तुम्ही तरी. पण आता जाऊ द्या, जे आहे ते आहे. पण चला आता उद्या भेट.